भारत सरकारच्या फिट इंडिया उपक्रमाअंतर्गत Nandurbar तालुका विधायक समिती संचलित यशवंत विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय Nandurbar व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय Nandurbar यांच्या संयुक्त विद्यमाने योगासनाची प्रात्यक्षिक घेण्यात आली. करा योगा, रहा निरोगी हा संदेश देत विद्यार्थ्यांनी योगा करण्याचे ध्यास घेतला. त्यावेळी क्रीडा शिक्षक प्राध्यापक मयूर ठाकरे यांनी कोरोना काळात फिटनेसचे फायदे विद्यार्थ्यांना सांगितले. यावेळी प्राचार्य शिवाजी पाटील, प्राध्यापक शैलेंद्र पाटील, प्राध्यापक संजय मराठे, प्राध्यापक राजेंद्र शेवाळे, प्राध्यापक पंकज पाटील, प्राध्यापक योगेश चौधरी, प्राध्यापक दलपत नाईक, प्राध्यापक आरती तवर, प्राध्यापक कोकिळा बंजारा, जयश्री भामरे, शीतल दोडे आदी उपस्थित होते.
Nandurbar तालुका विधायक समिती संचलित यशवंत विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय Nandurbar येथे फिट इंडिया उपक्रमाअंतर्गत, भारत सरकारच्या फिट इंडिया उपक्रमाअंतर्गत योगासनाची प्रात्यक्षिके या ठिकाणी दाखविण्यात आली. या योगासनाच्या प्रात्यक्षिकांमधून विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनात योगासनांचे फायदे व आपल्या शरीरातील शारीरिक तंदुरुस्ती, रोगप्रतिकार शक्ती कशी वाढेल यासाठी योगासनांचा दैनंदिन जीवनात मोठ्या प्रमाणावर उपयोग होतो. आणि याच दृष्टिकोनातून या यशवंत कनिष्ठ महाविद्यालयात 11वी व 12वीच्या विद्यार्थ्यांना योगासनांची प्रात्यक्षिके या ठिकाणी दाखविण्यात आली व ओंकार साधना या ठिकाणी करून देण्यात आली. सूर्यनमस्कार योगासन हा जीवनाचा महत्त्वाचा घटक आहे आणि तो विद्यार्थ्यांपर्यंत पोचावा हा फिट इंडिया उपक्रमाअंतर्गत हा संदेश विद्यार्थ्यांना देण्यात आला.